ही बांबूपासून तयार झालेली कलाकृती आहे. त्याच्यामध्ये बांबू वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या शेपमध्ये कापले जातात. अशा पद्धतीची ही बैठका आणि मंदिरे तयार केलेली आहेत आणि ही कलाकृती आदिवासी माणसांच्याकडनं आम्ही तयार करून घेतलेली आहे.
नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय शेजो उवाच. डोंबिवलीतील विनित एण्टरप्रायजेस यांच्या वतीनं आजपासून डोंबिवलीत पर्यावरणपूरक मखरांचं प्रदर्शन सुरू झालं. प्रसिद्ध वास्तुविशारद राजीव तायशेटे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं.
हे मॉडेल पर्णकुटी नावाने ओळखलं जातं. पर्णकुटी पूर्वी कशा असायच्या तशा पद्धतीचं हे मॉडेल आपण बनवलेलं आहे. निसर्गचित्र आहे की जो बागेत बसलेला गणपती म्हणून आपल्याला दाखवता येऊ शकतो.
विविध प्रकारची सुमारे दीडशे मखरं या प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत. प्रदर्शनात मांडण्यात आलेली सर्व मखरं ही पर्यावरणपूरक असून यामध्ये थर्माकोलचा वापर केलेला नाही असं मोडक यांनी सांगितलं.
एक हा जो प्रकार आहे याला आपण वरती बघताय, ह्या घुमट दाखवलाय आणि त्या घुमटामध्ये लाइटिंग दिलेलं आहे. तो खूप सुंदर प्रकार आहे आणि लोकांच्या दृष्टीने खूप आकर्षक ठरतो. तसंच एक मंदिर आहे, आपण बघू शकता, ह्याच्यामध्ये सुद्धा गोल्ड आणि सिल्वर कलरचे आरसे वापरलेले आहेत. हे एक बघताय आपण की हे मंदिर अतिशय म्हणजे ओपन बैठक आहे, अतिशय वैशिष्ट्यपूर्ण आहे की ह्याच्यामध्ये अष्टविनायकचे आठ गणपती लावलेत साईडला आणि पुढच्या बाजूला दोन हत्ती त्यांच्या हातात कलशामधनं पाणी पडत आहे असं दाखवलंय.
विनित एंटरप्राइजेसतर्फे गेली तेहतीस वर्ष हे पर्यावरणपूरक मखर प्रदर्शन भरवण्यात येत आहे. यंदाचं प्रदर्शनाचं चौतीसावं वर्ष आहे. प्रदर्शनात मांडण्यात आलेल्या मखरांच्या किमती या कमीत कमी नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त एकवीस हजार रुपये अशा आहेत. प्रदर्शनात मांडण्यात आलेल्या मखरांमधील ही आणखी काही वेगळ्या प्रकारची मखरं.
वेगवेगळ्या मंदिरांच्या प्रतिकृती, आसनांच्या प्रतिकृती आम्ही इथे बनवत असतो. ग्राहकांची मागणी असते त्याच्याप्रमाणे त्याच्यामध्ये बऱ्याच ॲडिशन्स दरवर्षी केल्या जातात आणि त्या मॅनिप्युलेट करून पुढच्या वर्षी एक्झिबिट केल्या जातात. बांबूपासून मग बनवलेली मखरं आपण मागे बघितली. तसंच हे एक प्राचीन मंदिर म्हणता येईल. त्याचं मॉडेलचं नाव प्राचीन मंदिर आहे. या मंदिरामध्ये ज्या वरती मूर्ती लावलेल्या आहेत या दशावताराच्या दहा मूर्ती आहेत आणि इथे अष्टविनायकच्या आठ मूर्ती आहेत.
मंडळी, आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच शेजो उवाच चॅनलही सबस्क्राईब करा.